आणि आता maharashtra देशाला सुरुवात करूया. सुरुवातीला बातमी येते पुण्यामधल्या यवतमधून, कारण यवतमध्ये दोन गटात जो आहे तो तणाव निर्माण झालेला बघायला मिळाला होता आणि निमित्त ठरलं ती म्हणजे एक पोस्ट व्हायरल झाली आणि त्याच्यानंतर यवतमध्ये तणाव निर्माण झालेला आपल्याला बघायला मिळाला. मात्र आता तिकडे तणावपूर्ण परिस्थिती नाहीये, शांतता आहे. पोलिसांनीही तशी माहिती दिलेली आहे, कारण यवतमधली जी घटना होती त्याच्यानंतर पोलिसांनी या संदर्भात सविस्तर माहिती दिलेली आहे. प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यांनी आणि या संदर्भात सविस्तर माहिती दिली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील तिकडे पाहणी केली आणि त्याच्यानंतर सविस्तरपणे माहिती समोर आलेली आहे. एकाने धार्मिक भावना दुखावणारी पोस्ट ही सोशल मीडियावर शेअर केल्यावर यवतमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. दुपारनंतर दोन गट आमने सामने आले. स्थानिकांच्या दुचाकी पेटवण्यात आल्या, काही ठिकाणी जाळपोळीचा प्रयत्न झाला. परिस्थितीला नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांची तुकडी घटनास्थळी दाखल झाली. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्याही फोडल्या. दरम्यान आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या व्यक्तीला पोलिसांनी अटक केली आहे. दोन गटातल्या तणावामुळे 3-4 ठिकाणी नुकसान झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तर पुण्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे यवतच्या दिशेने रवाना झाले. त्यांनी तिकडे जाऊन सविस्तरपणे पाहणी केली आणि घटनेची माहिती देखील घेतलेली आहे. तर पुण्यामधल्या यवतमध्ये नेमकं काय घडलं सविस्तरपणे आपण जाणून घेऊया.
एका व्यक्तीने सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केल्यानं वादाची ठिणगी. आक्षेपार्ह पोस्ट नंतर जमाव आक्रमक झाला. त्यांनी यवतमधील आठवडी बाजार बंद केला. दुसरीकडे आक्रमक जमावाने काही दुचाकी पेटवून दिल्या. आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या व्यक्तीच्या घराची जमावाकडून तोडफोड. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जमावाला रोखल्यानं मोठा अनर्थ टळला. आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलं. यवतमध्ये सध्या तणावाचं वातावरण, पोलिसांकडून शांततेचं आवाहन.
आणि या सगळ्या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमकं काय म्हटलंय, काय प्रतिक्रिया दिली आहे जाणून घेऊया.
जमावाला पांगवण्याकरता काही प्रमाणात lathi charge देखील करावा लागला, पण आता परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे. दोन्ही समाजाचे लोक एकत्रित बसलेली आहेत आणि हा तणाव त्या ठिकाणी संपवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. मात्र अशा प्रकारे जाणीवपूर्वक काही लोक तणाव निर्माण झाला पाहिजे अशा प्रकारचे स्टेटस ठेवून किंवा तशा प्रकारच्या घटना या घडवताना त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, त्यांच्यावर कठोर कारवाई ही निश्चितपणे केली जाईल.
आणि घटना घडल्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी yavat गाठलं आणि तिकडच्या परिस्थितीची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे, बघूया.
ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना कुठेही आता इथं कुठं भीतीचं असं वातावरण नाहीये आणि परिस्थिती पूर्णपणे पोलिसांच्या कंट्रोलमध्ये आहे. त्याकरता आपण सगळे मिळून एकमेकाला सहकार्य करूया.
तर या सगळ्या संदर्भात pune पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल नेमकं काय म्हणतात, त्यांनी काय प्रतिक्रिया दिली सविस्तरपणे तेही बघूया.
सबको आह्वान है कि आप किसी भी तरह के जो स्टेटस वगैरह रखे जाते हैं उस पे विश्वास मत कीजिए, कृपा करके आप शांतता बनाए रखें और इस प्रकार की जो स्टेटस या किसी भी प्रकार का कोई ऐसा घटना होती है उस पे पुलिस अपना वचनबद्ध है, अपना काम अच्छे से कर रही है।
दरम्यान गोपीचंद पडळकर या निमित्ताने पुन्हा एकदा चर्चेत आले. त्यांनी एक सभा घेतली होती आणि त्या सभेला मोठी गर्दी झालेली होती. या पार्श्वभूमीवर नेमकं ते काय म्हणतात जाणून घेऊया.
छत्रपती शिवाजी महाराज या हिंदुस्थानातील सर्व हिंदू धर्मीयांचा आत्मा आहे, अस्मिता आहे आणि त्यांना माहीत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाखाली सगळी लोक जातीपातीच्या भिंती बाजूला ठेवून एकत्र येऊ शकतात आणि मग त्या अस्मितेवरतीच घाला घालायचा, आमच्या स्वाभिमानावरती घाला घालायचा आणि म्हणून ज्यांना अटक केली आहे त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे, त्यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
तर या सगळ्या प्रतिक्रिया होत्या आणि आता नेमकी यवतमधली काय स्थिती आहे अधिक जाणून घेऊया. आपले प्रतिनिधी मिकी घई आता आपल्यासोबत आहेत, त्याच्याकडनं. मिकी, आपण सगळा घटनाक्रम पाहिला, घडामोडी पाहिल्या, नेमकं यवतमध्ये काय घडलं, उपमुख्यमंत्र्यांनी पाहणी केली, त्यानंतर पोलिसांनी दिलेली माहिती आपण बघितली. सध्या यवतमधली स्थिती काय, पोलीस बंदोबस्त कशा प्रकारे, आताचे अपडेट्स काय? मिकी.
अश्विन, pune जिल्ह्यातील yavat या गावामध्ये मी सध्या आहे आणि या गावामध्ये जमावबंदीचा कायदा या ठिकाणी लागू करण्यात आलेला आहे. जर आपण बघितलं तर या रस्त्यावरची शुकशुकाट बरंच काही सांगून जाते. या रस्त्यावर नेहमी लोकांची वर्दळ असते, मात्र आज या ठिकाणी कुणीही दिसत नाही. संपूर्ण बाजार या ठिकाणी बंद आहे, फक्त पोलीस या ठिकाणी दिसतात. ज्या ठिकाणी ही घटना घडली त्यातील एका स्पॉटवर मी सध्या आहे, ज्या ठिकाणी एक टू व्हीलर पेटून देण्यात आलेली होती, काही वाहनांची तोडफोड देखील केलेली होती. आपण बघतोय फक्त पोलीस या ठिकाणी या सर्व परिसरात दिसतात. सर्व लोकांना आवाहन केलं जात आहे, अनाउन्समेंट केली जाते की तुम्ही घरामध्येच राहा, घराच्या बाहेर येऊ नका. अशा पद्धतीने या ठिकाणी जमावबंदीचा आदेश लागू करण्यात आलेले आहेत. याच घरावर दगडफेक करण्यात आलेली होती. काही वेळापूर्वी मी आतमध्ये जाऊन परिस्थिती दाखवलेली होती. काही गाड्यांची तोडफोड या ठिकाणी करण्यात आलेली होती. सध्या पोलिसांनी हे दरवाजे सगळ्या बंद केलेले आहेत. पलीकडच्या बाजूला मी जाऊन तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने सध्या शुकशुकाट या संपूर्ण गावामध्ये दिसते. लोकांमध्ये काही प्रमाणात भीतीचं वातावरण आहे. लहान मुलं, काही महिला ते घाबरलेले आहेत. अशी परिस्थिती सध्या या yavat गावामध्ये दिसतेय. रस्त्यावर फक्त आणि फक्त पोलीस आणि पोलीसच या ठिकाणी आपल्याला दिसतायत. मी तुम्हाला पहिले दाखवण्याचा प्रयत्न करतो, जे टू व्हीलर जाळण्याचे दृश्य स्क्रीनवर दिसत होते ते टू व्हीलर या ठिकाणी बाजूला टाकण्यात आलेली आहे. संपूर्ण टू व्हीलर ही जळून खाक झालेली आहे. त्याचबरोबर ही चारचाकी वाहने याची देखील तोडफोड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि आपण बघतोय पुन्हा दुसऱ्या बाजूला देखील सगळे पोलीस या ठिकाणी दिसत आहेत. SRPचं एक कंपनी देखील या ठिकाणी बोलवण्यात आलेली आहे, जेणेकरून कुठलंही अनुचित प्रकार या ठिकाणी पुन्हा घडू नये. या गल्लीमध्ये सुद्धा ही जी गल्ली आहे संपूर्ण शुकशुकाट दिसते. लोक घराच्या बाहेर निघायला देखील सध्या घाबरतायत.
खरंय मिकी, म्हणजे जसं तू सांगतोयस तिकडची परिस्थिती, तिकडच्या दृश्यांवरून आपल्याला त्याची दाहकता, नेमकं काय घडलंय याची जाणीव होते आपल्याला.
या घरा
आणि पोलीस छावणीचं अक्षरशः स्वरूप आलेलं, कारण तू जसं दाखवतोयस खूप कडेकोट असा बंदोबस्त आहे तिकडे. या संदर्भातले अपडेट मिकी तुझ्याकडनं.